C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
Atpadi तालुक्यातील बाळेवाडी गावातील यमगर वस्ती येथील धनगर समाजातील बालगोपाळांनी लोककलेचा पारंपरिक खेळ धनगरी गजी मंडळ बाळेवाडी येथे स्थापन केला. गावातील माजी ग्रामपंचायत सदस्य तयाप्पा यमगर यांनी सामाजिक उपक्रम व समाजसेवा आणि आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतो याच उद्देशाने आपण यमगर वस्ती येथील लहान मुले मुली असा बालगोपाळांचा गजी मंडळ स्थापन केला आहे. या परिसरात लहान मुलांची गजी पाहण्यासाठी लोकांची गर्दी जमत आहे. या बालगोपाळांचे कौतुक करण्यासाठी समाज बांधवांचा बक्षिसांचा वर्षाव होत आहे व त्यांना शाबासकी दिली जात आहे. या मंडळाचे मास्टर तायाप्पा यमगर व अरुण यमगर तसेच यमगर वस्ती वस्तीचे ग्रामस्थांकडून या मुलांना मार्गदर्शन मिळत आहे. या मंडळाचे ढोलवादक अमित सुभाष यमगर व बालाजी मारुती यमगर हे दोन चिमुकले करत आहेत.